sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ येथील एसटी डेपोमध्ये कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात सेवाशक्ती संघर्ष एसटी कामगार संघटनेने आगार प्रमुखांच्या कार्यालयाला धडक दिली. एसटी कर्मचाऱ्यांना ड्युटीच्या वेळी योग्य आराम न मिळणे, वारंवार पत्रांना केराची टोपली दाखवणे तसेच चुकीच्या व्यवस्थापनेमुळे होणारे हाल यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे.
टायमिंग तुमचा डिस्टर्ब झाला साहेब, तर तुम्ही 9:45 वाजता जाऊन काय करणार साहेब?
नाही, आमची मीटिंग संपल्यानंतर गेलो असं त्यांना सांगितलं.
मीटिंग 10 वाजेपर्यंत
नाही, नाही, साहेब, मीटिंग मध्ये 10 वेळा आम्ही सांगितलं आमच्या गाड्या घेऊन आम्ही तिथपर्यंत तुम्हाला घेऊन जातो, पण एकदा फ्रेश व्हायला चला, तुम्हाला जमत नाही तर तुमच्या खालचे कोण असेल, हेच शब्द होते ना आमचे. मग तुम्ही जातो, बघतो, पाठवतो, हेच विषय होते. याच्या बाहेर तुमचे विषय कुठचे नव्हते साहेब. 6 गाड्या रद्द झाल्या त्या दिवशी. लोक रिक्षा विक्षा जे पकडून गावातून लोकांना बोलून ते माणसं गेली. आम्ही पण काही माणसांना नेऊन सोडलं साहेब. एवढ्या विषय आम्ही केलाय.
नुकसानीला जबाबदार कोण? हे पण आम्ही तुम्हाला म्हटलं होतं, कारवाई करा म्हणून.
वाक्य हे चुकीचं वापरू नका. 9:45चा अर्थ म्हणजे तुम्ही लक्षात घ्या काय विषय होतो. लोक किती वाजता घरी जाणार? एखाद्याच्या घरात आजारी माणूस असेल, त्याला औषध पाणी काय, जाग्यावर माणूस असतात, पॅरालायसिस वगैरे झालेली, त्यांना काय होणार? कोणतरी असं पण म्हणेल ना, आणि त्यावेळी लोकांची एखाद्याची बॅटरी लो झालेली असेल, स्विच ऑफ झाला फोन, घरातले नाही काळजी करणार का? माझा मुलगा कुठे झाला, कोणी येणार, कुठे गेला, घरामध्ये किती धावपळ होणार, ही पण गोष्ट आहे.
विद्यार्थी असतील, कोणते बाकीचे वयस्कर माणसं असतील, त्यांची काय व्यवस्था?
पण कशामुळे झाली साहेब? एका चुकीमुळे काही यंत्रणा जे नको ते मागसून पिक्चरच्या मागून जे काय तिथे हलवतायत ना, त्या गोष्टीमुळे हे विषय होतो.
तुम्हाला तेही सांगितलं की हस्तक्षेप कोण करतंय ना ते सांगा म्हणून.
त्यांनी सुरुवातीला साहेब काय सांगितलं यांना, कुठच्याच संघटनेचं इथे राजकारण तुम्ही आणू नका, तुम्ही जे नियमाप्रमाणे आहात ते चला, आम्हाला आमचा जर चुकत असेल त्याला पण तुम्ही पाठीशी घालू नका, असं बोललो ना साहेब. मग का होत आहे असं? त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं 2 दिवसात कारवाई करतो, काय झाली कारवाई?
आणि त्याच्यावर ते सांगतो तुम्हाला नाव कोणाचं आहे ते पण कळले ना, कोणाला तुमचं नाव माहिती आहे ना, कोण हस्तक्षेप करतंय ते, हेही तुम्हाला सांगितलं, तुमच्याच वरिष्ठांनी सांगितलं जेव्हा केलं तेव्हा.
हे पण समजायला पाहिजे ना आम्हाला पण.
मग त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली त्याच्यानंतर?
साहेब त्यांना.
संघर्ष समितीने आज कुडाळ आगार प्रमुखांना घेराव घातलाय. काय मुख्य कारण होती या संदर्भात?
साहेब, काय माहितीये, कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन ज्या या ठिकाणी असणाऱ्या अडचणी आहेत त्याबाबत वारंवार आमच्या संघटनेच्या माध्यमातून विभाग नियंत्रकांशी, आगार व्यवस्थापकांशी टप्प्याटप्प्याने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. सदर पत्रव्यवहाराला केराची टोपली दाखवली असल्या कारणाने आज आम्हाला विभागीय अध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेब यांना या आगारात आणणं भाग पडलंय आणि त्यांच्या समक्ष आमचे पाचच विषय आज प्रामुख्याने आगार व्यवस्थापकांनी निर्णयही सुद्धा लावलेले आहेत. आणि दुसरी महत्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे काय, भविष्यामध्ये आता एक महिन्यावर आपली गणेश चतुर्थीचा मोठा सण आपला येऊन टेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आगाराची जी परिस्थिती आहे, सीएनजी गाड्या इथे आणल्यामुळे, स्वतःचं सीएनजी रिफिल पंप नसल्यामुळे आज गाड्या 1.5, 2, 13, 14 किलोमीटरवर जात आहेत धारापला भरायला. त्यामुळे पर्यायाने जी काय आपण एसटीची सेवा सामान्य सामान्य जनतेला देत असतो, त्या जनतेला त्या सेवेचा लाभ वेळेत मिळायला पाहिजे, तो मिळत नाही आहे निव्वळ फक्त सीएनजी व्हेकल्समुळे. आणि या सीएनजीमुळे भविष्यात सुद्धा गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये सुद्धा अतोनात हाल होणार आहेत, याचा सुतोवाच या प्रशासनाला आपण देण्यासाठी इथे साहेबांच्या माध्यमातून आलो होतो.
काय प्रमुख मागण्या होत्या तुमच्या?
साहेब, आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की दैनंदिन जे कामकाज आहे, जे T9 allocation म्हणतो आपण किंवा लोकांचं जे काही ड्युटी ॲलोकेशन असतं, त्या ड्युटी ॲलोकेशन प्रमाणे त्या ॲलोकेशन वेळेत लागावं. जसं एसटीच्या महामंडळाच्या परिपत्रकीय सूचनेप्रमाणे असं आहे की आगारातली पहिली ड्युटी संपेपर्यंत ते ॲलोकेशन जाणारा त्या माणसाला बघून जायचं आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की संध्याकाळी 7 वाजता, 8 वाजता अशा परिस्थितीमध्ये ॲलोकेशन फ्लॅश होतं व्हॉट्सअप ग्रुपद्वारे. आज परिस्थिती जिल्ह्यातली आपल्याला माहिती आहे की तीव्र पर्जन्यवृष्टी आहे, अतिदुर्गम भागातले कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे नेटवर्कची सुद्धा काही भागांमध्ये व्यवस्था नाही आहे. मग त्या माणसाने सकाळी 5च्या ड्युटीला कसं काय यायचं? त्याला ॲलोकेशन रात्री 8 वाजेपर्यंत तो बघू तर शकत नाही, तो दुसऱ्या बाहेरच्या गावात जाऊन नेटवर्कमध्ये बसणार का 8 वाजेपर्यंत? म्हणजे त्याला कुठेतरी सामान्य कर्मचाऱ्याला वेठीस धरलं जातंय, जेणेकरून महामंडळ म्हणतं ना की त्याची 9 तास विश्रांती झाल्यानंतर त्याला ड्युटी द्यायची आहे, त्याची 9 तास विश्रांतीतले 5 तास फक्त उद्या मला काय ड्युटी असेल याच्यातच निघून जात आहेत साहेब. आणि हा त्याच्यावरचा घोर अन्याय आहे. त्या दृष्टिकोनातून साहेबांशी चर्चा झालेली आहे आणि साहेबांनी त्याच्यावर पर्यवेक्षकीय अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना देऊन ते दुपारी 4 वाजेपर्यंत प्रसारित करण्याचे आदेश दिलेले आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.